आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
स्वर्गीय माजी आमदार PN. Patil साहेबांच्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गट येत्या 25 ऑगस्टला मी व माझे असंख्य कार्यकर्ते प्रवेश करणार असल्याची माहिती राजीवजी सुतगिरणीचे चेअरमन व युवा नेते राहुल पाटील सडोलीकर यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय, सहकार आणि सामाजिक क्षेत्रामध्ये माजी आमदार कैलासवासी PN. Patil Sadolikar यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. त्यांनी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दीर्घकाळ राजकारण आणि समाजकारण केलं, पण दुर्दैवाने मागील वर्षी PN. Patil यांचे आकस्मिक निधन झालं. मतदारसंघ पोरका झाल्याची स्थिती निर्माण झाली. त्यांच्या निधनाची घटना आकस्मिकपणे घडली. या अनपेक्षित धक्क्यातून सावरण्यास मतदारसंघातील नेते, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य माणसाचे बळ कारणीभूत ठरले. लोकांनी PN. Patil यांच्यानंतर नेतृत्वाची जबाबदारी आमच्याकडे सोपवली. जबाबदारीचे हे शिवधनुष्य पेलणे ही आमची परीक्षा होती, पण त्यांच्यावर प्रेम, आस्था असणाऱ्या कार्यकर्त्याच्या बळावर आम्ही तयारीला लागलो. आमची परीक्षा विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा कसाला लागली. संपूर्ण Maharashtra त धक्कादायक निकाल लागले. अशा काळातही अगदी थोड्या मतांनी माझा पराभव झाला. कार्यकर्त्यांनी जीवापाड मेहनत केली, पण यश मिळाले नाही. विधानसभेनंतर 7-8 महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. या काळात अनेक आव्हाने समोर येत आहेत. राजकीय तसेच सहकारातील आव्हानांमुळे नेते, कार्यकर्ते अस्वस्थ झाले आहेत. PN. पाटलांच्या काळात पराभव झाले नाहीत असे नाही, पण त्यांच्या पाठीमागे विलासराव देशमुख यांच्यासारखे नेते होते. त्यामुळे सामान्य कार्यकर्त्यांना फारशी झळ बसली नाही. पण आजची परिस्थिती वेगळी आहे. राजकारणाचे रंगही बदललेले आहेत. अशावेळी कार्यकर्त्यांनी विचारविनिमय करीत असताना वेगळ्या वाटेवरून जाण्यासंदर्भातील सूचना मांडल्या. या संदर्भात विचारमंथन झाले. वेगवेगळे पर्याय तपासून पाहण्यात आले आणि त्यामधून सर्वानुमते PN. Patil यांच्यावर प्रेम, आस्था आणि आत्मीयता बाळगणाऱ्या लोकांनी सामुदायिकरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला आहे. 25 ऑगस्ट रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत PN. Patil यांच्यावर श्रद्धा असणाऱ्या गटाचा जाहीर प्रवेश सडोली खालसा, तालुका करवीर येथे होत असल्याचेही त्यांनी सांगितले.
यावेळी श्रीपतराव दादा बँकेचे चेअरमन राजेश पाटील, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन शिवाजी पाटील, बाजार समितीचे सदस्य भरत पाटील, संचालक शिवाजी कारंडे, कुर्डुगावचे माजी सरपंच संदीप पाटील, BH Patil आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
प्रथम या पत्रकार परिषदेसाठी आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, माझे वडील आणि आमचे नेते स्वर्गीय आमदार PN Patil साहेब हे गेली 40-45 वर्ष झाली कोल्हापूरच्या राजकारणामध्ये सक्रिय होते. त्यांनी जिल्ह्या राजकारणामध्ये अनेक संस्थांमध्ये काम केलं, संस्थांमध्ये नेतृत्व केलं. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी सहभाग घेतला. 6 वेळा त्यांनी निवडणूक लढवली, 2 वेळा त्याच्यामध्ये ते विजयी झाले होते. 20 वर्ष जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. अनेक संस्थांमध्ये त्यांचं नेतृत्व होतं. गेल्या वर्षी आकस्मिकपणे त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी आमच्या या PN साहेबांच्या गटाची जबाबदारी आणि विधानसभेचं नेतृत्व करण्यासाठी मला निवडलं. त्याच्यानंतर मी या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सामोरे गेलो आणि अगदी थोडक्या मतामध्ये आमचा पराभव झाला. निवडणूक झाल्यानंतर गेल्या 8-10 महिन्यांमध्ये आमचे कार्यकर्ते असतील, आमच्या गटातील लोकांना अनेक अडचणीला सामोरे जायला लागलं आणि त्यातूनच खरं तर गेल्या 4-5 महिन्यापूर्वी पक्षांतरची चर्चा चालू झाली. खरं तर ती भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. त्यावेळी देखील आपल्या काही पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारले होते. तर त्याच्यामध्ये भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्यांशी किंवा कुठल्याही नेत्यांशी माझी काही चर्चा झाली नव्हती असं मी स्पष्ट सांगितलं होतं. त्यानंतर तो विषयही थांबला. तर दरम्यानच्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्याकडं आमच्या भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या NCDCच्या कर्जासाठी आम्ही गेलो होतो. ते गेल्यानं असताना अजितदादांनी आम्हाला आश्वासित केलं की कारखान्याला त्यांच्याकडून मदत होऊन जाईल. आणि थोड्या दिवसानंतर अजितदादांनी मला पुन्हा बोलवून घेतलं आणि त्यांच्या पक्षामध्ये सामील होण्याचं आमंत्रण केलं. आणि त्यानंतरच आमचे सगळे कार्यकर्ते असतील, आमचा करूळ विधानसभा मतदारसंघ असेल, आमच्या जुन्या मतदारसंघातले राधानगरी तालुक्यातले कार्यकर्ते असतील, त्या सगळ्यांशी गेल्या 15 दिवसामध्ये मी चर्चा केली आणि कार्यकर्त्यांकडून या गोष्टीची सगळ्यांच्या सहमती आल्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वांनी जाण्याचा निर्णय घेतला. आणि उद्याच्या 25 तारखेला आमच्या गावी सडोली इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये PN Patil साहेबांच्या या गटाचे सर्व कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.